आज आपण खूप साध्या सोप्या पद्धतीत नारळाची वडी किंवा नारळाची बर्फी कसे बनवायचे ते बघणार आहोत. पहिल्यांदा जर बनवत असाल किंवा ही नारळाची वडी बनवताना तुमची चुकत असेल, व्यवस्थित त्याचा गोळा होत नाही, असे छान वड्या हे बनत नाही, असं मौसूद हे होत नाही, तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. खाताना अगदी जिभेवर विरघळते आणि अगदी पेढ्यासारखी चव येते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी आजी आजोबापर्यंत हे वड्या सहज खातील आणि महिनाभर हे सहज टिकेल. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नारळाची वडी किंवा बर्फी बनवण्यासाठी मी येथे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक अख्खा नारळ अशा आकारात उभ्या आकारात कट करून येथे मी टाकत आहे. वाटीने म्हणजे दोन वाट्या मी येथे ओला नारळ घेतलेला आहे. नारळाची वडी बनवण्यासाठी एकाच वाटीचे प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. येथे मी दोन वाट्या नारळ घेतलेला आहे. त्याच्यावरची साल मी काढलेली नाही, सालीसकट आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. हवं तर तुम्ही याच्यावरची साल देखील काढू शकता. रूह अफजा सिरप यामध्ये टाकून मी नारळाची बर्फी बनवणार असल्यामुळे याच्यावरची साल मी काढलेली नाही. दोन वाट्या नारळाचे काप उभ्या आकाराने कट करून यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला त्याच वाटीने, ज्या वाटीने आपण नारळ घेतलेला त्याच वाटीने एक वाटी आपल्याला साखर घ्यायचे. साखराचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील टाकू शकता. दोन वाटी नारळाला एक वाटी साखर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आणि त्याच वाटीने एक वाटी दूध मी यामध्ये टाकत आहे. दूध टाकल्यामुळे नारळाची फाईन प्युरी ही बनवून तयार होते, त्यासाठी दूध एक वाटी मी यामध्ये टाकले. आता हे आपल्याला शक्य होईल तितकं हे बारीक करून घ्यायचे. दूध यामुळे टाकल्यामुळे हे बारीक असं झालेलं आहे. आणि नारळाची बर्फी बनवण्यासाठी कढई हलकीशी गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर इतकं साजूक तूप टाकायचं आहे. तूप हे कढईमध्ये पूर्णपणे वितळून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये करून घेतलेली नारळाची प्युरी यामध्ये संपूर्ण टाकायचे आणि अगदी मंद आचेवर हे आपल्याला घट्ट होईपर्यंत आपल्याला हे फिरवून घ्यायचे. घट्ट होईपर्यंत नॉनस्टॉप आपल्याला हे फिरवत राहायचे. यामध्ये तुम्ही साजूक तूप नाही घातलं तरी पण चालेल, पण मस्त असं फ्लेवर येण्यासाठी यामध्ये मी साजूक तूप हे टाकलेलं आहे. थोडंसं परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून मिल्क पावडर यामध्ये टाकायचं आहे.
मी छोट्या दोन वाटी येथे म्हणजे चार चम्मच येथे मी मिल्क पावडर हे टाकत आहे. अगोदर मी दोन चम्मच हे मिल्क पावडर टाकलेले आहे आणि टाकल्यावर हे आपल्याला नॉनस्टॉप हे फिरवत राहायचं आहे. मंद आचेवर नॉनस्टॉप हे फिरवत राहिल्याने यामध्ये गाठे हे राहत नाही. हे मिश्रण थोडंसं असं सैलसर वाटत आहे, त्यामुळे अजून दोन चम्मच येथे मी मिल्क पावडर हे टाकत आहे. म्हणजे टोटल यामध्ये मी चार चम्मच मिल्क पावडर यामध्ये मी टाकलेले आहे. मिल्क पावडर म्हणजे डेअरी व्हाईटनर यामध्ये मी टाकलेला आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँड कंपनीचा यामध्ये मिल्क पावडर हे टाकू शकता. नाही वापरायचं तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण मिल्क पावडर यामध्ये टाकल्याने वड्या हे छान बनून तयार होतात आणि खाताना एकदम पेढ्यासारखी अगदी मस्त अशी बर्फी बनून तयार होते. खाताना कळणारसुद्धा नाही की हे नारळाची बर्फी आपण बनवलेली आहे म्हणून. मिल्क पावडर टाकल्यावर गॅस एकदम मध्यम करायचा आहे आणि मध्यम आचेवर हे तळापासून ढवळत असं घट्टसर झाल्यानंतर यामध्ये रुअफजा सिरप हे टाकून घ्यायचे. मी येथे दोन चमचा भर इतका रुअफजा सिरप यामध्ये टाकलेले आहे. रुअफजा सिरप यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला हे अजून एकदा चांगले व्यवस्थित हे रुअफजा सिरप मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही रुअफजा सिरप स्किप देखील करू शकता. मस्त या बर्फीचा रंग फ्लेवर येण्यासाठी यामध्ये रुअफजा सिरप यामध्ये मी टाकलेले आहे. रुअफजा सिरप टाकल्यानंतर तळापासून ढवळत असं मी हे घट्टसर असं होईपर्यंत हे मिश्रण भाजून घेणार आहे. थोडंसं घट्टसर असं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. म्हणजे फायनली हे आपण टोटल आठ ते दहा मिनटं हे तळापासून ढवळत मिक्स करून घेतलेलं आहे, फिरवून घेतलेलं आहे. आणि जसजसं तुम्ही हे फिरवून घ्याल ना तसतसा याचा गोळा हा बनून तयार होतो. म्हणजे तुमचे हे अगदी परफेक्ट बॅटर वड्या बनवण्यासाठी हे तयार झालेलं आहे. असं घट्टसर झाल्यानंतर गॅस हे मी बंद करून घेतलेले आहे. वड्याचे मिश्रण टाकण्यासाठी एका चौकोनी प्लेटमध्ये मी सर्वीकडे तेल हे लावून घेतले, म्हणजे वड्या हे पूर्णपणे तयार झाल्यानंतर अलगद निघतात. आता हे बॅटर आपल्याला या प्लेटमध्ये हे टाकून घ्यायचं आहे आणि एकसारखं हे पसरून घ्यायचं आहे. गरम गरम असतानाच हे आपल्याला असं टाकून घ्यायचं. जर गार असताना जर आपण टाकला तर हे थोडंसं असं घट्टसर होतो आणि हव्या तशा वड्या हे निघत नाही. एक साधारणतः मिनिटभर इतकं हे आपण छान असं पसरून घेतलंय. मस्त याला शायनिंगसुद्धा आलेली आहे.
आणि मिल्क पावडर यामध्ये टाकल्याने अगदी पेढ्यासारखी याचा स्टेक्चर आलेला आहे. हे थोडंसं थंड झाल्यानंतर यापासून तुम्ही बर्फी बनवू शकता किंवा पेढे देखील बनवू शकता. आता गरम गरम यावरूनच आपल्याला काही ड्रायफ्रूट हे टाकायचं आहे. तर ड्रायफ्रूटमध्ये मी येथे काजू बदाम टाकलेले आहे. तुम्ही ड्रायफ्रूट हे स्किप केलात तरी पण चालेल. वरून हे ड्रायफ्रूट टाकल्यानंतर आपल्याला हे सर्व पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. गरम असताना याच्या वड्या हे पाडायचं नाही. पूर्णपणे थंड झाल्यानंतर याच्या वड्या पाडायला सोप्या जातात, अगदी सहजतेने निघतात. त्यामुळे पूर्णपणे रूम टेम्परेचरवर हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर हे पूर्णपणे थंड झालेले आहे. आता लगेचच आपण याच्या वड्या हे काढूया. तर सुरीने मी येथे वड्या हे कट करत आहे. तर इथे आपण चौकोनी चौकोनी असं स्क्वेअर करून घेतलेत. अगदी तोंडात टाकताच विरघळणारी आणि महिनाभर टिकणारी अशा हे नारळाच्या वड्या आपण करून घेतलेल्या आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्याच अशा नवीन एका झटपट अशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.